नमस्कार मित्रांनो, 45 marathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. हा tharla tar mag मालिकेचा भाग सुभेदार कुटुंबातील वाढते ताणतणाव आणि सणासुदीच्या काळातही नात्यांमध्ये आलेले हेवेदावे दर्शवणारा आहे. भागाच्या सुरुवातीला सुभेदार कुटुंबातील सदस्य दिवाणखान्यात एकत्र बसून हसण्या खेळण्यात रमलेले असताना सायली पूर्णाजींना सांगते की ती दिवसातून 2 वेळा व्हिडिओ कॉल करून त्यांच्या संपर्कात राहते. या आनंदी वातावरणात मैनावती आणि सदाशिव मात्र फारसे उत्साही दिसत नाहीत. ते एकमेकांकडे पाहत राहतात. पूर्णाजी परतल्यावर त्या सांगतात की सायलीच्या भेटीचा आनंद पाहण्यासाठीच त्या धावत आल्या. प्रतापही या बोलण्यात सहभागी होतो. याच वेळी सदाशिवला आपल्या चुकीची जाणीव होते आणि तो उठून हात जोडून पूर्णाजींची माफी मागतो. तो कबूल करतो की सोनालीला मदत करण्याच्या नादात तो वाहवत गेला होता आणि याच्यापुढे अशी चूक करणार नाही. मैनावती स्वतःच्या गालावर मारून घेण्याचं नाटक करते. कल्पना लगेच मैनावतीला मागील गोष्टी विसरून जाण्याचा सल्ला देते. यावर सदाशिव कल्पनाला म्हणतो की त्यांनी सगळ्यांचा चांगुलपणाचा फायदा घेतला आणि रडत म्हणतो की त्यांना असं वागायला नको होतं. तो लगेच मैनावतीला सामान बांधून तिथून निघायला सांगतो. मैनावती अति अभिनय करत म्हणते, आम्ही खरं तर अशी चूक केलीच कशी? आम्ही तर कपाल बुडवून घ्यायला पाहिजे. या दोघांचं वागणं पाहून अर्जुन विचारात पडतो. सायली लगेच आई वडिलांना समजावते. सायलीच्या बोलण्यामुळे अर्जुन भानावर येतो आणि तिला होकार देतो. पण त्याचं संपूर्ण लक्ष सदाशिव आणि मैनावतीकडेच लागलेलं असतं. पूर्णाजी सदाशिवला उद्देशून म्हणतात की मी घरी आले आणि तुम्ही लगेच जाण्याचा विषय काढला. मैनावतीचं बोलणं ऐकून अश्विन आणि प्रियाला लगेच राग येतो. दुसरीकडे बंड्याचे लक्ष पूर्णाजी आणि घरातील लोकांच्या संवादाकडे असतं. पूर्णाजी पुन्हा अश्विनला विचारतात, आता कामाचं निमित्त आणि अर्जुन तुझ्या बायकोसाठी. हे ऐकून अश्विन आणि प्रिया दोघेही एकदम स्तब्ध होतात. तेवढ्यात सायली स्वयंपाकघरातून बाहेर येऊन पूर्णाजींना म्हणते की या सगळ्याची काय गरज होती. पूर्णाजींच्या या बोलण्यामुळे घरातील सगळे खुश असतात. अश्विन लगेच प्रियाचा उतरलेला चेहरा पाहून उठून उभा राहतो आणि पूर्णाजींना जाब विचारतो, तुम्हाला 2 नातसुना आवडतात पण सगळं तुम्ही सोयीस्कर. प्रिया लगेच अश्विनला शांत करत म्हणते, अश्विन जाऊ दे ना, मला सोन्याचा मोह नाहीये. अश्विन मात्र तिच्यावर चिडतो आणि म्हणतो की तो साधा दागिना नाहीये, तो या घराच्या सोन्याचा मान आहे. अश्विनच्या या वागण्यामुळे सगळेजण वैतागतात. प्रताप चिडून अश्विनला सणाच्या दिवशी हे सगळं नको करायला सांगतो, पण अश्विन ऐकत नाही आणि उलट उत्तर देतो की सणावाराच्या दिवशी अन्याय, आणि तसंही सुभेदारांच्या घरात आता न्याय होतो तरी कुठे. अश्विनच्या या वागण्यावर घरातील कोणीच काही प्रतिक्रिया देत नाही, कारण त्याची अशी वागणूक नेहमीचीच झालेली आहे. शेवटी प्रिया उगाच त्याला समजावण्याचं नाटक करते. यानंतर कल्पना तन्वीवर चांगलीच चिडते आणि तिला सुनावते की सायलीने कोणाचे कान भरलेले नाहीत.
तर तन्वीचा खोटेपणा सगळ्यांसमोर आला आणि त्यामुळे सगळ्यांचं तिच्यासोबतचं वागणं बदललं आहे. प्रिया मुद्दाम सदाशिव आणि मैनावतीला लक्ष करत म्हणते, मी कधी खोटं प्लास्टर लावून तुमच्याकडून पैसे उकळले नाहीत आणि सायलीला आई वडिलांना बोलली म्हणून रागावतो. आता मात्र कोणीच काही बोलत नाही, पण अर्जुन चांगलाच चिडतो आणि तन्वीवर ओरडून म्हणतो, बस झालं तन्वी, सणाच्या दिवशी सगळ्यांचा मूड खराब करू नकोस. अस्मिताही त्याला दुजोरा देत म्हणते. तन्वी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगते की तुम्ही सायलीला साड्या द्या, दागिने द्या, मी काहीच बोलणार नाही. आणि मग अश्विनला म्हणते की मी माहेरी जाऊन येते, कारण तिथेही माझ्याशी कोणी सणसणीत बोलणार नाही. सगळ्यांना अश्विनची काळजी वाटत असते आणि सणासुदीच्या दिवशी त्याचे असे निघून जाणे कोणालाच आवडत नाही. अर्जुन, अस्मिता, कल्पना, अगदी सायलीला सुद्धा त्याचे निघून जाणे वाईट वाटते. आता मैनावती लगेच म्हणते की तन्वीची ही जी बायको नुसती अशी पटपट पटपट चालते. पूर्णाजींना ती विचारते की तुमचा तो नातू तुमच्या तन्वीच्या नादाला लागून कसा बोलला? पूर्णाजी मात्र काहीच बोलत नाहीत. त्या फक्त मैनावतीकडे पाहतात आणि म्हणतात की आपण आपली मनस्थिती बिघडवायची नाही. पूर्णाजी नाही म्हणतात, सायलीही नाही म्हणते आणि सगळेजण आनंदी होतात. सगळेजण झालेला प्रकार विसरून पुन्हा हसतात. सदाशिव सायलीच्या समजूतदारपणाचं कौतुक करतो. गप्पा रंगलेल्या असताना अर्जुन सगळ्यांना सांगतो की तुम्ही सगळे गप्पा मारा, मी तोपर्यंत माझं काम संपवतो. अस्मिता त्याला आठवण करून देते की त्याने आत्ताच नो काम असं म्हटलं होतं. अर्जुन तिला संध्याकाळच्या कामाबद्दल सांगतो. तो कॉफीचा मग उचलणार तेवढ्यात त्याला लक्षात येतं की कॉफी थंड झालेली आहे. तो सायलीला आवाज देतो आणि सायली लगेच ठीक आहे, मी कॉफी गरम करून आणते असं म्हणून जाते. अर्जुनच्या मनात अश्विनने डॉक्टर केदारला केलेल्या फोनचे विचार घोळत असतात, ज्यात केदारने अश्विनने त्याला पैसे ऑफर करून खोटं प्लास्टर करायला लावल्याचं सांगितलं होतं. याच विचारात अर्जुन गुंग असताना सायली गरम कॉफी घेऊन येते. ती कॉफीचा मग ठेवते आणि अर्जुनचं तिच्याकडे लक्ष नाही हे पाहून त्याला उठवते. अर्जुन तिला सांगतो की मला वाटलं होतं इतकी ही केस साधी नाहीये, ही केस जरा जास्तच कॉम्प्लिकेटेड निघाली. मी आता हाच विचार करत होतो की लवकरात लवकर सर्व पुरावे गोळा करून ही केस लवकरात लवकर संपवतो. सायली त्याची समजूत काढते आणि तशीच ही केस पण लवकरच संपेल. अर्जुन विषय बदलून तिला म्हणतो की माझं काम तर चालूच राहणार आहे, तू मात्र तुझी दिवाळी मस्त तुझ्या आईबाबांसोबत सेलिब्रेट कर. अर्जुन मुद्दाम सायलीला क्रॉस क्वेश्चन करतो. सायली म्हणते, हो, फराळाच्या गडबडीमध्ये त्यांच्याशी निवांत गप्पा मारायला मला वेळच मिळाला नाही. मी अधूनमधून जाते त्यांच्या खोलीमध्ये गप्पा मारायला, पण सतत मला काहीतरी काम आठवतं. सायली म्हणते की ठीक आहे, चालेल, थोड्या वेळाने मी त्यांना चहा द्यायला जाणार आहे, तोपर्यंत तुम्ही तुमचे काम आणि तुमची कॉफी दोन्हीही संपवा. मी आता प्रतिमा मावशींना सुद्धा फोन करून सांगते की पूर्णाजी परतलेल्या आहेत. तर मित्रांनो, पुढच्या भागात काय होणार आहे याची झलक आपल्याला आजच्या भागातच थोडीशी दिसून आलेली आहे. पुढील भागामध्ये लक्ष्मी पूजा झाल्यावर सायली सगळ्यांसमोर पूर्णाजींना विचारते की आजी, पूजा तर झालेली आहे, मग मी हार काढून ठेवला तर चालेल का?
त्यावर पूर्णाजी तिला होकार देतात. थोड्या वेळाने सायलीच्या लक्षात येतं की हार त्या ठिकाणी नाहीये. सगळेच जण हॉलमध्ये एकत्र आलेले असतात. सायली रिकामा बॉक्स दाखवत पूर्णाजींना आणि घरातल्या सगळ्यांना सांगते की तिने सगळ्यांच्या देखत हार बॉक्समध्ये ठेवला होता, पण आता तो नाहीये. अर्जुन आणि सायली प्रिया आणि अश्विनच्या खोलीची झडती घेतात. अश्विन आणि प्रिया एकदम निवांत उभे असतात, पण नेमका अर्जुनला प्रियाच्या कपाटामध्ये सायलीचा हार सापडतो. हार सापडल्यामुळे आता प्रिया अश्विन हा भाग महत्त्वपूर्ण वळणावर येऊन थांबतो. तर मित्रांनो, ही होती tharla tar mag मालिकेची आजची 24 ऑक्टोबर 2025ची रिव्ह्यू अपडेट. तुम्हाला पुढील नव्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर आत्ताच करा, कारण येणारा भाग बहुत मनोरंजक असणार आहे. कारण उद्या कळेल की खरंच तो हार प्रियाने चोरला होता की त्यामागे आणखी काही गुपित आहे. आजची व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.